आणि बुलेटिनच्या सुरुवातीला आत्ताची सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी बातमी, गृह सचिवांची एक मुख्य सचिवांशी मॉक ड्रिलवरती बैठक होतीये. सर्व राज्यांचे मुख्य सचिव हे व्हीसीद्वारे सहभागी होणार आहेत. एनडीआरएफ, एनडीएमए तसंच एमएचए चे अधिकारी देखील यावेळेला उपस्थित राहणार आहेत. 244 मोक्याच्या जिल्ह्यांचे डीएम यावेळेला उपस्थित असणार आहेत. एक महत्त्वाची सूचना संपूर्ण देशवासियांसाठी देण्यात आलेली आहे. तब्बल 244 जिल्ह्यांमध्ये मॉक ड्रिलचे आदेश देण्यात आलेले आहेत आणि त्याच पार्श्वभूमीवरती सध्या गृह सचिवांची मुख्य सचिवांसोबत एक महत्त्वाची बैठक पार पडेल. सर्व राज्यांचे मुख्य सचिव हे व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे सहभागी होणार आहेत. एनडीआरएफ आणि एनडीएमए तसंच एमएचए चे अधिकारी देखील यावेळेला उपस्थित असतील. आताची महत्त्वाची अपडेट आपण बघतोय. ज्या पद्धतीनं भारत पाकिस्तान यांच्यामध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालेलं आहे, त्याच पार्श्वभूमीवर यदा कदाचित खरं तर युद्ध होऊ नये अशा स्वरूपाची सगळ्यांचीच मागणी आहे. मात्र यदा कदाचित युद्ध सदृश परिस्थिती निर्माण झाली तर त्यासाठी संपूर्ण देश, देशवासीय आणि अर्थातच आपली यंत्रणा ही सज्ज असावी हा यामागचा प्रमुख हेतू आहे. आणि त्या दृष्टीनं महत्त्वाची बैठक बोलावली जाते आणि या बैठकीच्या माध्यमातून सर्व जिल्हाधिकाऱ्यांना, प्रशासनाला सगळ्या महत्त्वाच्या सूचना केल्या जात आहेत. व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे या संदर्भात एक महत्त्वाची बैठक पार पडेल. अधिक माहिती घेऊयात रामराजे शिंदे यांच्याकडनं. रामराजे, उद्याचा अतिशय महत्त्वाचा दिवस असणार आहे. मॉकड्रिल संदर्भात काय स्वरूपाच्या सूचना या बैठकीदरम्यान दिल्या जातील?
बिलकुल, खरं तर मॉकड्रिलच्या संदर्भामध्ये कोणाकोणाला समाविष्ट करण्यात यावं, त्याचबरोबर सायरन जे आहे सायरनची वाजवण्याची पद्धत काय आहे, किती अंतरावरून सायरन वाजवला जाणार आहे, विद्यार्थ्यांना NSS त्याचबरोबर NCCच्या विद्यार्थ्यांना कशा प्रकारे समावेश करून घ्यावं, या संदर्भातचे गाईडलाईन्स जे आहेत ते दिले जाणार आहेत आणि सायरन कुठे कुठे लावलं जाणार आहे. मुख्यत्वे करून प्रशासकीय इमारती, पोलीस मुख्यालय, आर्मीचे ठिकाणं आणि त्याचबरोबर जे पब्लिक प्लेसेस आहेत, सार्वजनिक ठिकाणं आणि संवेदनशील ठिकाणं अशा प्रकारचे कॅटेगरी करण्यात येते आणि तिथे सायरन लावले जातात. आपण आहोत आता दिल्लीमधील अतिशय महत्त्वाचं मार्केट जिथे कॅनॉट प्लेस असं म्हटलं जातं आणि त्या ठिकाणी इथं पाहतो की ह्या पालिका बाजार आहे की जे पूर्ण अंडरग्राऊंड हे पालिका बाजार आहे आणि आतमध्ये खाली अंडरग्राऊंड हे संपूर्ण मार्केट आहे आणि याला सुद्धा आता सुरक्षा व्यवस्था जी आहे ती वाढवण्यात आलेली आहे. आपण इथं पाहतो की दिल्ली पोलिसांचे हे जवान आहेत, अद्याप त्यांना फक्त इथे सांगण्यात आलेलं आहे, परंतु अलर्टवर ठेवण्यात आलेलं आहे या सर्व जवानांना, त्यामुळे इथं तयारी जी आहे ती करण्यात आलेली आहे. आणि इकडे पाहतो की पोलिसाच्या ज्या गाड्या आहेत, व्हॅन आपल्याला इथे दिसून येत आहेत आणि 2-3 पोलिसांचे महत्वाचे मोठ्या जे आहेत ते व्हॅन दिसून येत आहेत, त्याचबरोबर जीप पण आहे. आणि हा महत्वाचा परिसर आहे, महत्वाचा भाग आहे कॅनॉट प्लेस हा, कारण इथे पालिका बाजार आहे, त्याचबरोबर महत्वाचे रेस्टॉरंट्स या ठिकाणी आहेत आणि सर्व VVIP movement जी आहे ती या भागामध्ये असते. त्यामुळे एकीकडे आपण पाहतोय की महिला पोलिसांना सुद्धा या गाडीमध्ये आहे त्यांनी तैनात करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर ॲम्ब्युलन्स आणि इतर सर्व ज्या ज्या काही मॉकड्रिलच्या संदर्भामध्ये अत्यावश्यक गोष्टी आहेत त्या सर्वांना सज्ज राहण्यासाठी इथं सांगण्यात आलेलं आहे. पॅरामिलिटरी फोर्सेस सुद्धा इथं लावण्यात आलेले आहे. आपण इथं पाहतोय की हे पालिका बाजारचं गेट नंबर 7 आहे आणि इथे सुद्धा गेट आता सध्या बंद आहे, परंतु जाताना आणि येताना खबरदारी जी आहे ती घेण्यात येत आहे. आणि एकंदरीत महिला पोलीस आणि त्याचबरोबर पुरुष पोलिसांचा सुद्धा बंदोबस्त जो आहे तो इथं वाढवण्यात आलेला आहे. आणि मॉकड्रिल ही कशी असणार आहे, कोणकोणते महत्वाचे ठिकाण असणार आहेत, जसे की उदाहरण कॅनॉट प्लेस मधलं हे पालिका बाजार आहे आणि त्याचबरोबर सायरन जेव्हा वाजवलं जाणार तेव्हा नेमकी कसं असणार आहे, 5 मिनिट किंवा 10 मिनिट हे सायरन वाजवलं जाणार आहे का, आणि त्याचबरोबर सर्वांनाच बाहेर काढलं जाणार आहे, मग ते पालिका बाजारमधून सर्वांनाच बाहेर काढण्याची यंत्रणा जी आहे ती केली जाणार आहे. कर्मचाऱ्यांना शाळा असेल, कॉलेज असेल, एअरपोर्ट असेल, महत्वाचे संस्थान असेल, कार्यालय असेल, तिथल्या कर्मचाऱ्यांना, अग्निशमन दलांना, त्याचबरोबर अँब्युलन्सला तयार राहायला सांगितलं जाणार आहे. म्हणजेच की युद्धाच्या अगोदरची परिस्थिती आपल्याला माहित आहे की 1962ला सुद्धा युद्ध झालं होतं, त्यानंतर 1971ला सुद्धा युद्ध झालं होतं आणि 1999ला सुद्धा कारगिलचं युद्ध झालं होतं. या सगळ्या युद्धाच्या वेळेस सुद्धा अशा प्रकारे सायरन वाजवण्यात आले होते. त्यामुळे त्याचीच पुनरावृत्ती जी आहे ती आता केली जाणार आहे, परंतु मोठ्या स्केलवर याचा संदर्भाचा सराव केला जाणार आहे की जेणेकरून नागरिकांना जर पुढे कोणतं जर भारतानं महत्वाचं पाकिस्तान संदर्भामध्ये पाऊल उचललं तर त्या संदर्भातची सगळी माहिती असावी, यासाठीच ही तयारी संपूर्ण करण्यात येत आहे. आज जी बैठक होत आहे त्या बैठकीमध्ये सुद्धा या संदर्भामध्येच माहिती देण्यात येणार आहे. सर्व राज्य सांगणार की कशा प्रकारे तयारी त्यांनी केलेली आहे. बॅरिकेड्स वेगवेगळ्या ठिकाणी लावले जाणार आहेत आणि त्यामुळे रहदारी जी आहे ती बऱ्यापैकी कमी उद्या दिसू शकते.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. तर सध्या युद्धजन्य परिस्थिती लक्षात घेता ही सगळी तयारी होताना आपल्याला पाहायला मिळते आणि ठिकठिकाणी अशा स्वरूपाची तयारी ही झालेली आहे.